नमस्कार, Ekmat लाईव्ह न्यूज मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. भव्य मोफत नेत्ररोग तपासणी शिबिर. लोकनेत्या डॉक्टर सौ आरतीताई फुपाटे यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व ग्रामीण व शहरी भागातील नागरिकांना कळविण्यात येते की सोमवार दिनांक एकोणीस ऑगस्ट रोजी फुपाटे हॉस्पिटल, तलाव लेआउट येथे मोफत नेत्ररोग तपासणी शिबिराचे आयोजन केले आहे. या शिबिराला नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर उमेश रेवणवार व डॉक्टर विनीत रेवणवार या तज्ज्ञ डॉक्टरांच्या हस्ते तपासणी करून मार्गदर्शन होणार आहे. सोमवार दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक ते चार या वेळामध्ये जास्तीत जास्त रुग्णांनी या संधीचा लाभ अवश्य घ्यावा. या शिबिराचे उद्घाटन श्रीमती सुमन राजाराम इंगळे यांच्या हस्ते होणार आहे. शिबिराचे स्थळ फुपाटे हॉस्पिटल, तलाव लेआउट, पुसद. आयोजक doctor Haribhau Ganpatrao Phupate, M B B S, M S surgeon, सल्लागार व शल्यचिकित्सक सर्जन, माजी वैद्यकीय अधीक्षक, उपजिल्हा रुग्णालय पुसद. विशेष सहकार्य भास्कर मुकाडे, अध्यक्ष, आदिवासी अफ्रोट संघटना शाखा पुसद. सुरेशभाऊ सिडाम, प्रदेश महासचिव, ग्राहक संरक्षण संघटना. बाबाराव उबाळे, पत्रकार तथा प्रसिद्धी प्रमुख. किसनराव भुरके, प्रशांत कोटुरवार, दादाराव चिरंगे, दिलीप वावधने, सुनील बोंबले, सखाराम कबले, सुभाष बुरकुले यांचे सहकार्य लाभणार आहे. संपर्कासाठी व नोंदणीकरिता पुढील नंबरवरती संपर्क करा. बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ekmat लाईव्ह मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.